नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण टोमॅटोची चटपटीत चटणी बघणार आहोत. बनवायला घेऊया. 1 किलो टोमॅटो घेतलेले आहेत. अशा प्रकारे चिरून घेणार आहोत, जेणेकरून आपले टोमॅटो आतमध्ये एखादे किडकं असतं, त्यामुळे अशा प्रकारे आपण 2 भाग करून घेणार आहोत टोमॅटोचे. बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आपण. हे सर्व टोमॅटो कापून घेऊया. तर आपल्या पाण्याला उकळी आलेले आहे. सर्व टोमॅटो टाकून घेऊया पाण्यामध्ये. 1 कांदा घेतलेला आहे उभा चिरून, 1 लसणाचा गड्डा घेतलेला आहे, 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या सोलून, 1 लिंबू घेतलेला आहे. तर टोमॅटो शिजताना आपल्याला त्यामध्ये 1 कांदा आणि लसूण टाकायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर किंवा गूळ टाकू शकता. 5 ते 6 लाल पिकलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते पण टाकून घेऊया आपण टोमॅटोमध्ये. थोडंसं फिरवून घेऊया. तर टोमॅटो शिजताना आपल्याला त्यामध्ये गूळ किंवा साखर टाकायची आहे. तर मी इथे गूळ घेतलेला आहे थोडंसं, छोटे छोटे ढेप आहेत, म्हणजे 4 चमचे आपले गूळ घेतलेला आहे इथं. तुम्ही आवडीप्रमाणे साखर किंवा गूळ घेऊ शकता. हे सर्व शिजवून घेऊया एक 10 मिनिट. 8 ते 10 मिनिट लागतील आपली टोमॅटो शिजायला, जेणेकरून आपल्या टोमॅटोची साल अलगदपणे निघेल तितकं आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो फिरवून घेऊया. खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करायची आहे आपल्याला, जेणेकरून आपले टोमॅटो शिजून जातील. तर मस्त असं आपल्या टोमॅटोला उकळी आलेली आहे आणि आपले टोमॅटो शिजत आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर ही चटणी आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चपातीसोबत पण खायला मस्त लागते आणि ब्रेडसोबत पण, कशासोबत पण ही चटणी तुम्ही खाऊ शकता चटपटीत अशी. तर आपले टोमॅटो शिजत आलेले आहेत, तर त्याची साल पण निघत आलेली आहे. तर इथे आपले टोमॅटो शिजलेला आहे. एखादी उकळी घेऊन आपण गॅस बंद करूया. तर आपण गॅस बंद केलेला आहे. तर हे थोडंसं थंड व्हायला ठेवूया आपण, जेणेकरून याची साल निघेल. तर आपले टोमॅटो थंड झालेले आहेत, साल काढून घेऊया टोमॅटोची.
तर अशा प्रकारे टोमॅटोची साल काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर हे सर्व आपण मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि जास्त बारीक पेस्ट करायची नाही आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. हे सर्व वाटून घेऊया आपण. वाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण टोमॅटोची पेस्ट तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि टोमॅटो शिजताना जे पाणी टाकलेलं होतं ते पाणी राहिलेलं आहे थोडंसं, ते पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
तर टोमॅटो शिजताना आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही, 1 ग्लास भरच टाकायचं आहे.
तर पाणी सर्व काढून घेतलेलं आहे. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि सर्व पेस्ट आपण काढून घेतलेली आहे. तर यामध्ये चमचाभर लाल तिखट टाकायचं आहे, आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकूया यामध्ये. 1 लिंबाचा रस टाकून घेणार आहोत. लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण जे पाणी घातलं होतं ते पाणी थोडंसं आठेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटोची चटणी फिरवून घेऊया थोडंसं. तर आपल्या टोमॅटो चटणीला उकळी येत आलेली आहे, तुम्ही बघू शकता. एक 2-4 मिनिट आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. एकदम घट्ट पण करायचं नाही आपल्याला आणि एकदम पातळ पण करायचे नाही. तर छानपैकी आपली इथे टोमॅटो चटणी उकळलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशी दाटसर झालेली आहे, ग्रेव्ही टाईप. तर मस्त असं आपली चटणी शिजलेली आहे. काढून घेऊया भांड्यामध्ये.
तर काढून घेतलेला आहे. कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 3 माप तेल ओतून घेणार आहोत. तर हे माझे छोटे माप आहेत, अंदाजाप्रमाणे तेल टाकून घ्या तुम्ही. तर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे इथे. मोहरी कडले की आपल्याला कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहेत आणि मस्त कडवून घ्यायचं आहे. मोहरी कढीपत्ता छानपैकी कडला की त्यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेली टोमॅटोची चटणी टाकायची आहे.
तर मस्त असं आपण फोडणी देत आहोत, तुम्ही बघू शकताय. एकदम कडक अशी आपल्या टोमॅटोच्या चटणीला फोडणी बसलेली आहे आणि कलर पण एकदम मस्त आले. तर सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि एक उकळी काढून घेऊया. 2 ते 3 मिनिट आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपल्या टोमॅटो चटणीला कलर पण आलेला आहे आणि आपली चटणी इथं उकळत पण आलेली आहे. तर एक उकळी काढून आपण आता इथे गॅस बंद करणार आहोत आणि चटणी थंड करायला ठेवूया. तर आपण गॅस बंद केलेला आहे, काढून घेतलेली आहे चटणी आपण. तर थंड करायला ठेवूया. तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर कितपत आपली चटणी झालेली आहे टोमॅटोची आणि कलर पण एकदम लाल भडक मस्त आलेला आहे आपल्या टोमॅटो चटणीचा. आणि आंबट तिखट गोड अशी चटपटीत आपली चटणी इथे तयार झालेली आहे साध्या सोप्या पद्धतीने. कोणते मसाले वगैरे काही घातलेले नाही. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. चटपटीत टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे, बनवून बघा. धन्यवाद.